नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन. नंदादीप नेत्रालयाच्या ज्या विविध शाखा आहेत त्या सर्वांचा मी संचालक आहे आणि सर्वप्रथम तुम्ही आम्हाला आपली सेवा करण्यासाठी जी संधी दिलेली आहे त्याबद्दल तुमचे आभार. आत्ताच तुम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी अपॉइंटमेंट घेतली असेल आणि त्याविषयीच माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवत आहोत. तुम्ही ज्यावेळी चेकअपला येता इकडे, त्यावेळी कोणती प्रोसिजर फॉलो केली जाते आणि त्याला वेळ किती लागतो याविषयीच मी माहिती देणार आहे. सर्वप्रथम तुम्ही अपॉइंटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळ दिली जाते, ज्या वेळेत तुम्ही हॉस्पिटल रिसेप्शनला पोहोचणं हे अपेक्षित असतं. रिसेप्शनला आल्यानंतर तुम्ही त्यांना माहिती द्या की तुम्ही अपॉइंटमेंट घेतलेली आहे. त्यानुसार रिसेप्शनिस्ट आपली माहिती घेऊन आपल्याला एक टोकन क्रिएट करतात. हेच टोकन आमच्या क्रिस्टल नावाच्या इलेक्ट्रॉनिक मेडिकल रेकॉर्डवर केलं जातं आणि त्यानंतर या टोकनमध्ये आम्ही तुमची जी माहिती आम्ही कलेक्ट करत असतो ते भरत जातो. एकदा हे टोकन ई एम आरमध्ये जनरेट झालं की त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला जे प्री चेकअप्स आहेत, याच्यामध्ये मेनली आमचे जे मशीन्स आहेत, ऑटोरिफ्रॅक्टोमीटर, याच्यामध्ये आपल्या डोळ्याचा साधारण नंबर हा चेक केला जातो. दुसरं, डोळ्याचा दाब हा आम्ही एन सी टी या मशीनद्वारे चेक करतो आणि तसेच पडद्याचे फोटो जे आपल्या निदानासाठी महत्त्वाचे असतात हे आम्ही काढतो. ही प्रिलिमिनरी चेकअप प्रोसेस पहिल्यांदा केली जाते. त्याला साधारण दहा ते पंधरा मिनिटाचा अवधी लागतो. या तपासणीनंतर आपल्याला आमचे ऑप्टोमेट्रिस्ट किंवा ज्याला आम्ही नेत्र सहाय्यक म्हणतो ते पाहतील. हे ऑप्टोमेट्रिस्ट तुमच्याविषयी अधिक माहिती घेतील. तुम्हाला कुठले आजार आहेत, तुमची पूर्वी काही ट्रीटमेंट झाली आहे का, याविषयी ते तुम्हाला विचारतील. त्याची व्यवस्थित तुम्ही त्यांना माहिती द्यावी, जेणेकरून ही सगळी माहिती आमच्या सॉफ्टवेअरमध्ये तुमचं जे रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये नोंद केली जाईल. तुम्हाला काही औषधं चालू असतील डोळ्याची किंवा शरीराची, ह्याचीसुद्धा तुम्ही त्यांना माहिती देणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला जे आत्ता डोळ्याला काही त्रास होत आहे त्याविषयीसुद्धा त्यांना माहिती द्या. हे ही माहिती घेतल्यानंतर ते तुमची दृष्टीची तपासणी करतील. याच्यामध्ये तुमची दृष्टी चेक केली जाईल. जर तुम्हाला चष्म्याची गरज आहे असं त्यांना वाटलं तर तुमचा चष्म्याचा नंबरसुद्धा चेक केला जाईल. या प्रिलिमिनरी चेकअपनंतर काही लोकांना ज्यांना आजार खूप जास्त आहे, ज्यांना त्वरित डॉक्टरांना दाखवायचं आहे, अशांना डॉक्टरांना त्वरित दाखवण्यासाठी सांगितलं जाईल. काही रुग्णांच्या बाबतीत जर ऑप्टोमेट्रिस्टना काही अधिक तपासण्या करण्याची गरज वाटली तर अशावेळी ते कन्सल्टंटना विचारून अधिक तपासण्या पेशंटना सांगू शकतात.
ऑप्टोमेट्रिस्टचे चेकअप पूर्ण झाल्यानंतर आपल्याला कन्सल्टंटना भेटता येईल. कन्सल्टंट आपली पूर्व तपासणीची माहिती आमच्या रेकॉर्डमध्ये पाहतील, तसेच तुम्हाला कुठले त्रास आहेत याविषयी विचारतील आणि त्यानुसार ते स्लिटलॅम्पद्वारे आपली पहिली तपासणी करतील, ज्याच्यामध्ये डोळ्याचा आम्ही पुढचा भाग पाहतो आणि त्याच्यामध्ये काही दोष असतील तर त्याविषयी निरीक्षण जे आहे ते आमच्या इलेक्ट्रॉनिक मेडिकल रेकॉर्डमध्ये नोंदवतो. हे झाल्यानंतर कन्सल्टंट आपल्या चेकअपच्याद्वारे तुम्हाला पुढील काही तपासण्या गरजेच्या आहेत का याविषयी माहिती देतील. जर तुमचं बाकी चेकअप ओके असेल आणि फक्त चष्म्याचा नंबर तुम्हाला द्यायचा असेल तर अशावेळी कन्सल्टंट तुम्हाला चष्म्याचा नंबर देण्यासाठी पाठवतील, जो आमच्या ऑप्टिकलमध्ये तुम्हाला देण्यात येईल. परंतु तुम्हाला कुठल्याही औषधाची गरज असेल तर अशावेळी कन्सल्टंट तुम्हाला औषधं लिहून देतील. या औषधाविषयी आमचा मेडिकल काउन्सिलर विभाग तुम्हाला माहिती देईल की हे औषधं कशा प्रकारे वापरायची आहेत आणि तसंच तुम्हाला फॉलोअपला कधी यायचं आहे. ही सर्व औषधं आमच्या फार्मसीमध्ये उपलब्ध आहेत आणि ती तुम्ही जाताना घेऊन जाऊ शकता. फार्मसीसुद्धा ही औषधं किती वेळा आणि कशी वापरायची आहेत याविषयी आपल्याला मार्गदर्शन करतील. आपण जाण्यापूर्वी लक्षात घ्या, नेहमी पुढच्या अपॉइंटमेंटची जी आहे वेळ ती आधीच नोंद करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुनर्तपासणीला येण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. काही रुग्णांना मात्र औषधं किंवा चष्म्याशिवाय काही अधिक तपासण्यांची गरज लागते. याच्यामध्ये डोळ्याच्या बुबुळाच्या तपासण्या आहेत, मोतीबिंदूची पूर्वतपासणी आहे, डोळ्याच्या पडद्याची किंवा नसेची तपासणी आहे किंवा डोळ्याच्या आजारानुसार इतर काही तपासण्यासुद्धा तुम्हाला कराव्या लागू शकतात. जर तुमच्या डोळ्यामध्ये औषध घालून बाहुली मोठी करून चेकअप करण्यासाठी सांगितलं असेल तर लक्षात घ्या, हे औषध घातल्यानंतर पुढचे सहा तास तुम्हाला थोडंसं धुरकट दिसू शकतं. त्यामुळे तुम्हाला इमिजिएटली घरी जाताना जर स्वतः ड्रायव्हिंग करायचं असेल तर अशावेळी याविषयीची पूर्वकल्पना तुम्ही सहाय्यकांना द्या. कदाचित तुम्हाला या तपासणीसाठी नंतर बोलवण्यात येईल, परंतु बरोबर कोणी असेल किंवा परत जाताना तुम्हाला ड्रायव्हिंगची गरज नसेल तर अशावेळी ही तपासणी तुम्ही करून घेऊ शकता. काही रुग्णांना डोळ्यामध्ये औषध घालून बाहुली मोठी करून मागचा पडदा आणि नस अधिक चांगल्या पद्धतीनं चेकअप करणं हे गरजेचं असतं. अशावेळी त्यांना हे औषध घालण्याचा सल्ला दिला जाईल. जर तुमच्या अधिक तपासण्या लागत असतील तर याच्या जी खर्चाची माहिती आहे ते आमचे रिसेप्शनिस्ट पुन्हा तुम्हाला देतील. तसेच या तपासण्या कशासाठी करणार आहोत याचीसुद्धा तुम्हाला माहिती दिली जाईल. याविषयी तुम्हाला कुठल्याही शंका असतील तर तुम्ही रिसेप्शनिस्टना किंवा आपल्या डॉक्टरांना याविषयी विचारू शकता आणि आपले शंका निरसन करून घेऊ शकता.
साधारणतः डायलेटेशन प्रोसेसला एक तासाचा वेळ लागतो. तसेच इतर टेस्ट जर तुम्हाला सांगितले असतील तर त्या टेस्टसाठी सुद्धा साधारणतः अर्धा ते एक तास तुम्हाला अधिक द्यावा लागू शकतो. नंदादीप नेत्रालयमध्ये डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या उपलब्ध आहेत, त्यामुळे शक्यतो तुम्हाला कुठेही बाहेर जाण्याची गरज नसते. ही तुमची सोय इथे पाहिली जाते. परंतु अर्थातच तुमचे काही आजार असतील ज्याच्यासाठी अधिक तपासण्या लागणार असतील तर त्या आपल्याला करून घेणं हे फार महत्त्वाचं असतं. अशावेळी काही वेळा तपासणीचा जो वेळ आहे तो वाढू शकतो. त्यामुळे येण्यापूर्वीच साधारणतः दोन ते तीन तास आपल्याला तपासणीसाठी लागू शकतात, याची तुम्हाला पूर्वकल्पना असावी. यानुसारच तुम्ही वेळेचं नियोजन करून आमच्या हॉस्पिटलमध्ये यावे. अर्थात आमचा रिसेप्शन स्टाफ तसेच ओ पी डी कोऑर्डिनेटर्स आणि ॲडमिनिस्ट्रेटर्स याकडे नक्कीच लक्ष देतील की तुमचं तपासणी लवकरात लवकर कशी पूर्ण करता येईल. अर्थात तुमचं यासाठी बहुमूल्य सहकार्य आम्हाला नेहमीच मिळत आलं आहे आणि तुमच्या या सर्व आशीर्वादामुळे आणि वेलविशर्समुळेच हे हॉस्पिटल सध्या आपल्या परिसरातलंच नव्हे तर पूर्ण भारतातलं एक नावाजलेलं नेत्रालय झालेलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला आपल्या नेत्र तपासणीची आणि आपल्या सेवेची संधी दिलीत याबद्दल आभार आणि आमची सर्वच टीम यासाठी नेहमीच तयार असेल की आम्ही उत्तमोत्तम उपचार आणि तुम्हाला समाधान देऊ शकू. धन्यवाद.